नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 40 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी वैराग आवकाली 9 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली 178 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6360 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 153 क्विंटल, कमाल दर 6175 रुपये, किमान दर 5951 रुपये, सर्वसाधारण दर 6030 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 20 क्विंटल, कमाल दर 5450.